US geological सर्व्हेनुसार शनिवारी केमन बेटांच्या नैऋत्येस कॅरिबियन समुद्राला 7.6 तीव्रतेचा भूकंप झाला आणि काही बेटे आणि देशांनी त्सुनामी आल्यास किनारपट्टीजवळील लोकांना आत जाण्याचे आवाहन केले. शनिवारी हमासच्या नेतृत्वाखालील अतिरेक्यांनी रेड क्रॉसला आणखी 3 ओलिसांची सुटका केली, जे सर्व इस्रायली नागरिक होते आणि गाझापट्टीतील युद्धाला विराम देणाऱ्या नाजूक कराराचा भाग म्हणून इस्रायलला डझनभर पॅलेस्टिनी कैद्यांची सुटका करायची होती. 1990 मध्ये दक्षिण आफ्रिकेतील वर्णभेदापासून नामिबियाला स्वातंत्र्य मिळवून देणारे आणि 15 वर्ष त्याचे पहिले राष्ट्रपती म्हणून काम करणारे आणि राष्ट्रपिता म्हणून ओळखले जाणारे ज्वलंत स्वातंत्र्य सैनिक सॅम नुजोमा यांचे निधन झाले. ते 95 वर्षाचे होते. लेबनॉनच्या नवीन पंतप्रधानांनी शनिवारी 2022 नंतर देशातील पहिले पूर्णवेळ सरकार स्थापन केले. राष्ट्रपती जोसेफ आऊन यांनी एका निवेदनात जाहीर केले की त्यांनी माजी काळजीवाहू सरकारचा राजीनामा स्वीकारलाय आणि नवीन पंतप्रधान नवाफ असलम यांच्यासोबत नवीन सरकार स्थापन करण्याच्या आदेशावर स्वाक्षरी केली आहे. शनिवारी नैऋत्य सिचुआन प्रांतात झालेल्या भूस्खलनात 10 घरे गाडली गेली आणि शेकडो रहिवाशांना स्थलांतरित करण्यास भाग पाडले गेले. त्यानंतर चिनी बचावकर्त्यांनी किमान 29 लोकांचा शोध घेतला. उत्तर कोरियाचे नेते किम जोंग उन यांनी या प्रदेशात तणाव वाढल्याबद्दल अमेरिका, जपान आणि दक्षिण कोरियामधील त्रिपक्षीय लष्करी सहकार्यावर टीका केली आणि अण्विक शक्तीच्या पुढील विकासासह प्रतिउपायांची प्रतिज्ञा केली. इस्रायली सुरक्षा दलांनी वेस्ट बँकमधील नूर शम्सपर्यंत लष्करी कारवाईचा विस्तार केलाय, असे लष्करी प्रवक्त्याने रविवारी सांगितले आणि व्यापलेल्या प्रदेशात लष्करी कारवाईचा विस्तार करण्याची घोषणा केली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनाने जाहीर केलेल्या खर्च वाचवण्याच्या उपायात विद्यापीठे, रुग्णालये आणि इतर वैज्ञानिक संस्थांसाठी अब्जावधी डॉलरच्या वैद्यकीय संशोधनात कपात केली जाईल, ज्यावर शास्त्रज्ञांनी टीका केली आहे आणि सुचवलंय की यामुळे वैज्ञानिक विकास रोखला जाईल. पश्चिम अलास्कामध्ये झालेल्या एका दुःखद विमान अपघातात पायलटसह 10 जणांचा मृत्यू झालाय. बेरिंग समुद्राच्या बर्फाळ पाण्यात हे छोटे विमान कोसळल्याचे कारण काय हे शोधण्यासाठी आणि त्याचे अवशेष शोधण्यासाठी अधिकारी काम करत आहेत. सायबर सुरक्षा आणि संवेदनशील माहितीच्या अयोग्य प्रकटीकरणाबद्दल चिंता व्यक्त करून एका फेडरल न्यायाधीशाने इलॉन मस्कच्या सरकारी कार्यक्षमता पथकाला आणि ट्रम्प प्रशासनाच्या नियुक्त्यांच्या ट्रिलियन डॉलरच्या पेमेंट प्रक्रिया करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या ट्रेझरी डिपार्टमेंट सिस्टीममध्ये प्रवेश करण्यापासून तात्पुरती बंदी घातली आहे.
भारतीय वंशाच्या एका व्यक्तीला अमेरिकेत 25 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. अमनदीप सिंग असं या व्यक्तीचं नाव आहे. अमनदीप सिंगने दारू पिऊन गाडी चालवल्याने 2 तरुणांचा मृत्यू झाल्याचा आरोप होता. या प्रकरणी अमनदीप सिंगला न्यायालयाने 25 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये जोरदार चकमक झाल्याचं वृत्त आहे. 9 फेब्रुवारी रविवारी ही चकमक झाल्याची माहिती आहे. सुरक्षा दलांना नक्षलवाद्यांच्या उपस्थितीची घुसखोरीची माहिती मिळाली होती. त्यानंतर सुरक्षा दलांनी जंगलात शोध मोहीम सुरू केली. याच दरम्यान नक्षलवाद्यांनी सुरक्षा दलावर हल्ला केला. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यानंतर जवानांनीही त्याला प्रत्युत्तर दिलं. या चकमकीत जवळपास 10 ते 12 नक्षलवादी मारले गेल्याची माहिती आहे, तर 2 जवान शहीद झाल्याची माहिती आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपाला स्पष्ट बहुमत मिळालं असून आम आदमी पक्षाचा पराभव झालाय. भाजपाने 48 तर आम आदमी पक्षाने 22 जागा जिंकल्या आहेत. दरम्यान अरविंद केजरीवाल आणि मनीष सिसोदिया यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. खासदार संजय राऊत यांनी यावर प्रतिक्रिया देताना आता लढायचं की एकत्र यायचं ही भूमिका सर्वांनी घेणं गरजेचं आहे असं मत मांडलंय. बेळगावमध्ये शिवसेना युबीटीच्या वतीने हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलंय. यावेळी Maharashtra एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांसह ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्तेही उपस्थित होते. सीमा प्रश्नासाठी Maharashtra च्या प्रत्येक जिल्ह्यातून वाहन रॅली काढणार असल्याचं शिवसेना युबीटीचे नेते विजय देवणे यांनी म्हटलंय. गुजरातमधील बनासकांठा जिल्ह्यातील थरड राष्ट्रीय महामार्गावर रविवारी रस्त्याच्या कडेला काम करत असलेल्या कामगारांवर वाळूने भरलेला डंपर उलटल्याचा भयंकर प्रकार घडलाय. या अपघातात 3 महिला आणि एका मुलासह 4 जणांचा मृत्यू झालाय.